Vantaraचे सीईओंची तुम्ही प्रेस कॉन्फरन्स तर बघितलाच असाल. प्रेस कॉन्फरन्स नंतर आपल्या कोल्हापूरकर सगळे कोल्हापूरकरांची माफी मागितली, आता आपण पन्नास टक्के जिंकलोय असे स्टेटस देखील लावायला लागले. पण खरं सत्य काय आहे, आपल्याला कशा प्रकारे गंडवलं चाललंय, हेच सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, माझं नाव आहे सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, काल परवा जे Vantaraकडून किंवा आपल्या सगळ्या पॉलिटिशियन लोकांच्याकडून सगळे जे एकत्र बसून एक पत्रकार परिषद आपल्या समोर आली, त्या पत्रकार परिते-, परिषदेत आपल्याला हेच सांगण्यात आलं की बाबा, अ, आता आम्ही, अ, हिला माधुरीला परत देणारच आहोत, माधुरीला परत आणायचंच आहे असं आश्वासन वगैरे मिळालं. त्यातल्या त्यात Vantaraच्या, अ, इंस्टाग्राम पेजवरून कोल्हापुराची माफी मागितली गेली की बाबा आमचं, अ, असं नव्हतं की तुम्हाला हर्ट करावं, पण झालं असेल तर त्यासाठी कोल्हापूर सगळ्या कोल्हापूरकरांची आम्ही माफी मागतो. ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण प्रेस कॉन्फरन्सवरच आपण बोलूया. प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्यावेळी पत्रकार शेवटला त्या सीईओंना विचारतात की बाबा आपण हारलो तर काय, त्यावेळी उत्तर मिळतं न मिळतं, पण तरी पण एक पत्रकार परत एकदा फोर्स करून विचारतो की तरी देखील आपण ही केस हारलो तर काय. कारण स्वाभाविक आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर ही केस आपण हारलो म्हणूनच माधुरी गेली, त्यामुळे आपण ऑलरेडी केस हारलेलो आधी, हे फिक्स आहे. त्यामुळे आता अशा काय गोष्टी चेंज होणार आहेत की आपण केस जिंकेल. आणि त्यामुळं असा सर्व एकदम म्हणजे, अ, सर्व लोकांच्या समोर जो प्रश्न त्या पत्रकारांनी विचारला की सर आपण जर ही केस हारलो तर काय, त्यावेळी खूप स्मार्टरित्या, म्हणजे हे माझं मत आहे, तुम्हाला काय वाटतं बघा. बाय the way हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही तो पत्रकार परिषदेमध्ये म्हणजे तो व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ जाऊन बघा आणि त्याच्यामध्ये शेवटला त्यांनी जे उत्तर दिलं ते उत्तर मी लिहून घेतलंय, म्हणजे असं नको की चुकीचं काहीतरी जावं. तर त्यांनी, अ, पत्रकारांनी विचारलं की एवढं करून देखील जर आपण केस हारलो तर काय, त्यावेळी सरळ सरळ त्या सीईओनी म्हटलं की तो मैं इन पे छोड दूंगा. आता या वाक्याचा अर्थ काय मला सांगा. ठीक आहे, ते खूप गडबडीमध्ये गर्दीमध्ये उभारून बोलले, पण ती लाईन जी आहे ती ॲक्युरेट हीच लाईन आहे की तो मैं इन पे छोड दूंगा. आणि इन पे म्हणताना ते सर ते बाकीच्यांच्याकडे हात करतात, म्हणजे या साईडला आपले पॉलिटिशियन आहेत, या साईडला मठवाले आहेत, ते यांच्याकडे हात करतात आणि म्हणतात की तो मैं इन पे छोड दूंगा. त्यानंतर पुढे पण म्हणतात की अंबानी Vantara और हमारा कभी भी आपको हर्ट करने का कोई उद्देश्य नहीं था, ये बस अननोइंगली हुआ है. याच कारणासाठी ते पत्रकार परिषद घ्यायला आले होते, कारण फक्त आणि फक्त जिओवाल्यांच्यावरती जो आपल्या सगळ्या लोकांनी बहिष्कार टाकला, पोर्टिंग करायला लागले, या गोष्टीमुळे जे जिओवाल्यांचं लॉस व्हायलंय किंवा एक अंबानींचं नाव जे खराब व्हायला लागले, त्या सगळ्या गोष्टींसाठीच Vantaraवाले येऊन त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे सगळे आश्वासन देत होते. नाही पटत, मी पुढचं सांगतो. Vantara सोबतचा काही विषय नाही आहे, हा फक्त आणि फक्त विषय कोर्टाचा आहे, हे आपल्यातल्या प्रत्येक माणसाला माहित आहे. पण तरी देखील एक तापलेलं वातावरण असताना अचानक त्याच्यामध्ये जसं थंड पाण्याचा छिडकाव करतात आणि आत-, म्हणजे थंड करायचा प्रयत्न करतात, त्याप्रमाणे ते Vantaraवाले सीईओ त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटले की हम माधुरी को वापस लाएंगे किंवा माधुरीला परत आणणार, पण कुठल्या बेसिसवरती आणणार? आणि जर एवढंच सोपं होतं तर मग एवढे दिवस का गेले?
हे फक्त आणि फक्त जे वातावरण तापलंय ते थंड करण्यासाठी आहे असं मला बेसिकली वाटतं. एवढंच वंतारावाल्यांना किंवा एवढंच वंतारावाले सोबत होते आपल्या, किंवा ते म्हटले ना प्रेस कॉन्फरन्समध्ये की आम्ही सोबतच आहोत किंवा आम्ही अंबानी आणि Vantara आम्ही सगळे मठाच्या किंवा तुमच्या कोल्हापूरकरांच्या सोबतच आहोत, हर्ट करण्याचा उद्देश नव्हता. तर मग त्या इंस्टाग्रामच्या पेजवरती high budget high quality video टाकायची गरज काय होती? आणि त्या व्हिडिओमधले मुद्दे काय होते? दिवसाची सुरुवात आवडत्या खाण्याने, का नांदणीमध्ये मठामध्ये तिला काय आवडतं खाणं मिळत नव्हतं? दुसरा पॉईंट काय, जंगलात मन मोकळं फिरणं म्हणजे काय, नांदणीमध्ये मन मोकळं फिरता येत नाही म्हणून आम्ही जंगलात मन मोकळ्याप्रमाणे माधुरीला फिरवतो हे दाखवणं. बाय the way हे जे मी पॉईंट्स बोलतोय ना त्या व्हिडिओमध्ये अजून देखील आहेत, तुम्ही आत्ता देखील जाऊन वंताराच्या पेजवरती जाऊन तो रील बघा, त्या रीलमध्ये हे सगळं क्लिअर लिहिलेलं आहे. त्यानंतरचा मुद्दा होता की पाण्याचा स्पर्श आणि मायेची काळजी. मग नांदणीमध्ये तिला माया मिळत नव्हती. तुम्ही चिमटा काढायची जी कामं केला त्या व्हिडिओमध्ये ती लपणार नाहीयेत. त्यात त्यात चौथा मुद्दा असा होता की जुन्या जखमांच्या वरती उपचार, म्हणजे याचा अर्थ काय झाला की जुने जखम म्हणजे जे गावात असताना तिला जखम झाले होते, तिला काय किती प्रॉब्लेम होता, तिला किती त्रास होता, त्याच्यावरती आम्ही वंतारामध्ये आणि ते दाखवतात ब्रश वगैरे औषध लावतायत वगैरे, किती छान काळजी घेतली चालली आहे. मग तुम्ही जर कोल्हापूरकरांच्या सोबतच होता, तुम्ही आमच्या भावनांच्या सोबतच होता, तुमचा आम्हाला हर्ट करायचा काही काही म्हणजे उद्देश नव्हता, तर मग ह्या सगळ्या गोष्टीत हे जे चिमटे करायचे काम होते हे तुम्ही का केले? त्यातल्या त्यात शेवटला ते म्हणतात की बाबा त्या पोस्ट पण टाकली त्यांनी, पोस्टमध्ये त्यांनी माफी वगैरे मागितली. तुम्हाला माफी मागायची होती किंवा तुम्हाला माफी ही तुम्ही जी मागितला ही एवढ्या लेटने का मागितला? मग ज्यावेळी तुम्हाला कळलं की विषय आहे वेगळा पण ह्यात सगळ्यात मोठं नुकसान व्हायला जिओचं, हे खरं आहे, एवढे सगळे मोठ्या प्रमाणावरती पोर्टिंग व्हायला लागले, त्या नुकसान फक्त आपलं व्हायला लागले. त्यामुळेच वंतारावाले अचानकपणे पोस्ट करून माफी काय मागतायत, अचानकपणे सीईओ येऊन आपले प्रेस कॉन्फरन्स काय देतात, आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये जाणून बुजून नावं घेतली गेलेत. लक्षात ठेवा, याच्यामध्ये नावं कोणाची नव्हती, पण अंबानी साहेब Vantara आणि आमचा उद्देश नव्हता, अंबानींचा उद्देश नव्हता, हीच गोष्ट क्लिअर करण्यासाठी आणि हा सगळा डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ही सगळं विषय सगळा चालू आहे असं मला वाटतं. पर्सनली माझं पर्सनली एकच मत आहे की हे जगात सगळ्या बघणाऱ्या लोकांना मी सांगतो की जोपर्यंत तुमच्या उघड्या डोळ्यांना नांदणीमध्ये माधुरी दिसत नाही तोपर्यंत तुम्ही शांत होणं हे सगळ्यात मोठी चूक आहे आपली. गणपती येतोय, गणपतीमध्ये सगळं वातावरण चेंज होणार, ऑटोमॅटिक सगळे आपापल्या कामाला लागणार. आता जे वातावरण तापलं होतं, प्रत्येक गावातलाच नाही तर गावाबाहेरचा माणूस देखील माधुरीसाठी लढत होता, माधुरीसाठी स्टेटस लावत होता, हे करत होता. आता सगळ्यांच्या मोबाईलला दहा पैकी नऊ जणांच्या मोबाईलला ए आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो. अरे कधी जिंकलो आपण? हा प्रश्न मला आवर्जून विचारायचा तुमच्या प्रत्येक माणसाला, आपण कधी जिंकलो? जिथं विषय सुरू झालता अजूनही विषय तिथेच आहे, हे लक्षात घ्या. हे फक्त आश्वासनं आलेत आणि हे आश्वासनं मिळाल्यामुळं आपल्यातले दहा लोकांच्या मधले नऊ लोक जर शांत झाले तर एकटा माणूस कुठं लढणार आहे मला सांगा.
माझं खरोखर एक कळकळीची विनंती आहे तुमच्या सगळ्या लोकांना की आपण जिंकलेलो नाहीये. आपल्याला जोपर्यंत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उघड्या डोळ्यांना नांदणीच्या मठामध्ये हत्ती दिसत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत. एवढंच मला सांगायचं आहे. बाकी तुम्हाला जर काय नवीन यातली माहिती असेल तर कमेंट बॉक्स तुमचंच आहे, नक्की सांगू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी ShabdVedeला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.